माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्माचा सिद्धांत आणखीन एक बघणार आहोत, जो भीष्माचार्यांना भोगावा लागला. भीष्माचार्यांना सुद्धा ह्या कर्माचा सिद्धांताचा चटका बसलेला आहे. भीष्माचार्यांना कोणत्या कर्मामुळं एक्कावन्न दिवस बाणाच्या शय्येवर झोपावं लागलं. सगळ्या अंगाला बाण टोचत होते आणि असं अंथरूण शय्या होती त्या बाणाची आणि त्या बाणाच्या शय्येवर एक्कावन्न दिवस भीष्माचार्य होते. हेच कोणतं कर्म होतं यांचं की त्या कर्मामुळे यांना हे दुःख भोगावं लागलं. कोणतंही सुख आणि दुःख कर्मामुळेच प्राप्त होतं आणि भीष्माचार्यांना सुद्धा त्या कर्माचा चटका बसून त्या दुःखाची प्राप्ती झाली. ते कशी, ते ह्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. कौरव पांडवाचं युद्ध झालं, युद्धाला पूर्ण विराम झाला, पांडव विजयी झाले, कौरवांचा नाश झाला आणि हे झाल्यानंतर कृष्ण परमात्मा परत द्वारकेला निघाले. तेव्हा युधिष्ठिरानं कृष्णाला म्हणू लागलेले आहेत, कृष्णा थांब ना अजून थोडे दिवस. पण कृष्ण नाही म्हणाले, आजच्या दिवस थांबतो असं कृष्ण म्हणाले. संध्याकाळचं जेवण झालं, प्रसाद झाला आणि धर्मराजही बाहेर गेले आणि कृष्ण परमात्मा शतपावली करण्यासाठी बाहेर आले. तर तिथं एका महालामध्ये कृष्ण परमात्म्याला प्रकाश दिसला आणि कशाचा प्रकाश आहे, मध्ये कोण आहे म्हणून कृष्ण बघू लागले तर आतमध्ये युधिष्ठिर बसलेले होते एकटेच आणि रडू रडत होते. हे कृष्णानं बघितलं. कृष्ण मध्ये गेले, युधिष्ठिराला विचारलेलं आहे, धर्मराज का रडतो आहेस? अरे तू विजयी झालास, कौरवावर विजय प्राप्त झाला आणि आता तू राजा झाला आहेस आणि आता सगळीकडे आनंदी आनंद आहे, आता रडण्याचं कारण काय? तेव्हा युधिष्ठिर कृष्णाला म्हणू लागला, कृष्णा अरे मी राजा झालो हे खरंय, पर परंतु मी राजा काय सहजासहजी झालेलो नाही. हे राज्य मला सहज मिळालेलं नाही. ह्या राज्यासाठी मला खूप मोठं बलिदान, खूप मोठी किंमत मोजावी लागलेली आहे. हे राज्य प्राप्त करण्यासाठी सर्व कुळाचा नाश झालेला आहे. ह्या राज हे राज्य प्राप्त करण्यासाठी गुरुला मारावं लागलं, बंधूला मारावं लागलं, अनेक भावाचे मुलं मारावे लागले, सगळ्या भावाच्या पत्न्या विधवा झाल्या, मातेची अनेक मातेची कूस उजडली गेली. ही किती दुःख किती जणाला प्राप्त झालेलं आहे कृष्णा, आणि त्याचाच मला त्रास होत आहे. हे राज्य मला प्राप्त झालं, पण त्यांना किती त्रास झाला हे मला लक्षात येऊन मला त्याचाच दुःख होत आहे. हे राज्य मला काही सहजासहजी प्राप्त झालेलं नाही. ईश्वर कृपेनं सहजासहजी जे प्राप्त होतं ते अमृतासारखं असतं, दुधासारखं असतं. परंतु जे घेतलं जातं ते पाण्यासारखं असतं, पण ज्याच्यामध्ये हिसकावून दुसऱ्याचा हक्क असताना हिसकावून घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये दुःख मिश्रित असतं, बदवा असते, ते मात्र रक्तासारखं असतं, असं धर्मराज कृष्णाला म्हणू लागले आणि पुन्हा रडू लागले. कृष्णानं धर्मराजाची समजूत घातली आणि कृष्णानं जे रणांगणावर अर्जुनाला गीता सांगितली होती ती सगळी गीता कृष्णानं तिथं धर्मराजाला सांगितली. परंतु धर्मराजाला त्याच्यातलं काहीच कळलं नाही. हे कृष्णाच्या लक्षात आलं आणि कृष्ण म्हणू लागले, युधिष्ठिर, आता तू राजा झालास आणि आता तुला नीती धर्मानं वागावं लागेल. राज्य करत असताना कसं वागावं, कसं राज्य करावं, जनतेला कसं सांभाळावं, न्याय कसा द्यावा, धर्मानं कसं वागावं, शेजार धर्म म्हणजे काय, पती धर्म म्हणजे काय, मुलाचा धर्म कोणता, हे सगळे धर्म जे आहेत ते तू समजून घे. आणि असं म्हणून आणि ते समजून घेण्यासाठी भीष्माचार्य जी शरपंजारी पडलेले आहेत त्यांच्याकडून ते तू माहिती करून घे, समजून घे. असं म्हटल्यानंतर धर्मराजाला सुद्धा आनंद झाला. आणि सकाळी उठल्यानंतर कृष्ण, धर्मराज, पाच पांडव आणि जे राहिलेले युद्धातून जे लोक होते ते सगळे बरेच जण शरपंजारी पडलेल्या भीष्माचार्याकडे गेले आणि युधिष्ठिरानं भीष्माचार्याला वंदन केलं आणि विचारू लागलेलं आहे, पितामह, मी आता राजा झालो आहे आणि मला राजधर्म सांगा. तेव्हा भीष्माचार्य म्हणू लागले, अरे तू कृष्णाला घेऊन माझ्याकडे आलास राजधर्म विचारायला. हा कृष्ण इथं का आला तुला माहित आहे का? ह्याची मी वाट बघत होतो आणि हे त्याच्याकडंच माझे डोळे लागलेले होते. माझ्या अंतकरणाला ह्याच्या रूपाची ओढ लागलेली होती आणि ह्याच्याकडं बघत बघत मला प्राण सोडायचा होता आणि त्यासाठीच मी एक्कावन्न दिवस प्राण रोखून धरलेला आहे.
आणि हा कृष्ण तुझ्यासाठी काल थांबलेला नाही तर हा माझ्यासाठी थांबलेला आहे. धर्मराज, हा कृष्ण सामान्य नाही, हा कृष्ण देव आहे, हा कृष्ण मन कवडा आहे. ह्याने माझ्या मनातलं जाणलं आणि माझ्यासाठी तो रात्री थांबला आणि मला दर्शन देण्यासाठी तो इथे आला आहे आणि त्याला निमित्त तुझं केलं आहे. धर्मराजाला भीष्माचार्यांनी सर्व धर्म समजून सांगितला, राजधर्म समजून सांगितला. राजानं प्रजेशी संयमतेनं वागावं, आपल्या मुलाप्रमाणे प्रजेचा सांभाळ करावा, स्त्रीधन जे आहे त्याच्यावर अत्याचार होऊ देऊ नये, सर्वांना वागणूक समान द्यावी. अशा प्रकारे अनेक धर्म सांगितलेले आहेत. आणि ते तिथं सांगितल्यानंतर मात्र युधिष्ठिराला ते समजलं. कृष्णानं सांगितलेलं का समजलं नाही? तर युधिष्ठिराला वाटत होतं कृष्ण माझ्या मामाचा मुलगा आहे आणि कृष्ण माझ्यापेक्षा लहान आहे, ही भावना होती. म्हणून कृष्णानं सांगितलेलं युधिष्ठिराला ज्ञान कळलेलं नाही, समजलेलं नाही. जेव्हा भीष्माचार्यांनी सांगितलं तेव्हा त्यांना कळालं. सोनारानं कान टोचल्यावर दुखत नाहीत तसाच इथं प्रकार झालेला आहे. आणि भीष्माचार्यांनी कृष्णाकडे बघत बघत अगदी आनंदानं प्रफुल्लित झालेले आहेत. आता प्राण सोडायचा आहे, परंतु एक प्रश्न विचारलेला आहे भीष्माचार्यांनी कृष्णाला, कृष्णा, माझं कोणतं कर्म होतं की ज्या कर्मामुळं मला एक्कावन्न दिवस या बाणाच्या शय्येवर झोपावं लागलं. मी माझे अनेक जन्म तपासून बघितले तर मला काही कुठं हे कर्म मला सापडलेलं नाही. आणि मी ही कोणतं दुष्कर्म केलेलं होतं आणि कोणत्या कारणास्तव मला एक्कावन्न दिवस या बाणाच्या टोकावर अंगाला टोचत असताना, रक्तबंबाळ शरीर झालेलं असताना प्राण धरून राहावा लागलं, ते मला सांगा. तेव्हा कृष्णाने सांगितलं, भीष्माचार्याला सांगू लागले, तुम्ही तुमचेच जन्म तपासून बघा, तुम्ही ज्ञानी आहात. तेव्हा भीष्माचार्य म्हणू लागले, सगळे मी जन्म बरेच तपासून बघितले पण मला काही सापडलं नाही, म्हणूनच मी तुम्हाला विचारित आहे कृष्णा, मला सांग आता की माझं कर्म कोणतं होतं. तेव्हा कृष्ण सांगू लागले, भीष्माचार्य जे होते ते अष्टवसूचा अवतारातलं एक अवतार होता. अष्टवसू जी देवता आहेत त्या देवतेमधल्या एका वसूचा अवतार भीष्माचार्य होते. ते देवाचा अवतार होते. तेहतीस कोटी जे देव आहेत, ह्या तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस प्रकार, ह्याच्यामध्ये अकरा रुद्र आणि बारा आदित्य अष्टवसू, एक प्रजापती आणि एक इंद्र, अशा ही गणना तेहतीस होते. आणि ही तेहतीस देव आहेत, मुख्य देव. आणि ह्याच्या मधल्याच अष्टवसू जे आहे त्या अष्टवसूमधल्या एका वसूचा अवतार असणारे हे भीष्माचार्य, देवाचा अवतार असणारे भीष्माचार्य ह्यांना सुद्धा कर्मानं सोडलेलं नाही. आणि कृष्ण त्यांचं कर्म सांगू लागलेला आहे. कृष्ण म्हणू लागला भीष्माला, भीष्माचार्य, तुम्ही अनेक जन्माच्या आधी राजपुत्र होतात आणि वैभवशाली राज्य होतं तुमचं. तुमच्या पुढे सगळे नम्र व्हायचे. तुम्ही जर रस्त्याने चाललात तर कोणीच वरी डोकं करून थांबत नव्हतं, मान खाली घालायचे आणि हात जोडायचे. अशा वैभवामध्ये तुम्ही रस्त्याने सुद्धा चालत होतात किंवा रथामध्ये जात असताना सगळे नम्र झालेले होते. आणि एक वेळेस एका भिंतीवर एक सरड्या बसलेला होता आणि त्या सरड्या मात्र तुमच्याकडे टक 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 बघू लागला. सगळ्यांनी माना खाली घातलेल्या होत्या आणि सरडा एकटाच तुमच्याकडे बघत होता. तुमचा अहंकार जागा झाला, वैभव होतं, राजा होतात आणि त्या अहंकारामुळंच तुम्हाला हे दुःख प्राप्त झालं. ते कसं? तर तो जे सरड्या होता तो तुमच्याकडे बघत होता म्हणून तुम्ही त्याच्या जवळ गेलात, त्यांना धरलं, त्या सरड्याला धरलं आणि काठाड्यामध्ये फेकून दिलं. त्याच्या सर्व अंगाला काटे रुतले आणि बरेच दिवस त्या सरड्याला मरणही आलेलं नाही आणि त्या काटेच्या बाहेरही त्याला जाता येत नव्हतं. शरीरामध्ये काटे रुतलेले होते आणि एकावन्न दिवस सरड्याला त्या काट्यावर राहावं लागलं आणि त्याच्यानंतरच त्याच्यातून त्याची मुक्ती झाली किंवा त्याचा प्राण सुटला. आणि तेच कर्म तुमचं जशास तसं तुमच्या मानगुटीवर बसलेलं होतं. तुम्ही देव असाल तरीसुद्धा कर्माचा चटका सगळ्यांनाच बसतो, कर्म कोणालाच सोडत नाही. म्हणून त्या कर्मामुळं तुम्हाला या बाणाच्या शय्येवर एक्कावन्न दिवस राहावं लागलं आणि आता मात्र तुमचं कर्म फिटलं. भीष्माचार्यांनी कृष्णाला हात जोडले आणि वंदन केलं आणि तिथंच शांत झाले. अशा प्रकारे ह्या कर्माचा चटका ह्या देवव्रत किंवा भीष्माचार्य ह्यांना सुद्धा भोगावा लागला. माझी जर माहिती तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.